हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर बघू शकता आपले उडदाचे वडे किती छान झालेले. तर अगदीच कमी वेळेत होणारी नाश्ता रेसिपी आहे, तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि नवीन कोणी असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की. आता इथे शेंगदाणे मी खमंग असे भाजून घेतले आणि मिरच्या पण घेतलेल्या आहेत, त्या पण थोड्या भाजून घेतल्या आहे. आणि इथे आपण चटणी बनवण्यासाठी लसूण आणि अद्रक घेतले, तर हे आपण सर्व मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये हे सर्व साहित्य घालून मी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. आणि याच्यात आपल्याला थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर बघू शकता आपली चटणी छान अशी तयार झालेली आहे. तर इथे आपण उडदाची डाळ मी 2 तास आधीच भिजत घातलेली होती, 2 वाट्या. तुम्ही क्वांटिटी तुमच्या हिशोबाने करू शकता. आता इथे आपण हे मिक्सरच्या भांड्यात डाळ छान अशी दळून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यात ही डाळ घालून घेते, उडदाची पांढरी उडीद डाळ. तर आता ही आपली दळून छान अशी तयार झालेली बघू शकता तुम्ही. आणि या डाळीचे वडे खूप सुंदर येतात, तर एकदा नक्की ट्राय करून बघा तुम्ही सर्व मित्रमैत्रिणींनो. तर आता इथे आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि तुम्हाला जिरं मोहरी जिरं वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही नक्कीच टाकू शकता. आता इथे मी सोडा घेतला आहे थोडंसं, तर त्याच्यात थोडंसं पाणी घालून घेते. सोडा डायरेक्ट टाकण्याऐवजी थोडंसं डायल्यूट करून टाकलं की ते वडे खूप छान येतात. आणि आपल्याला हे ना छान असं हाताने फेटून घ्यायचे, हे मिक्स करून घेतलं मी चमच्याने. आता बघू शकता हे हाताने छान असं मिक्स केल्यानंतर ते खूप सुंदर फ्लफी वडे तयार होतात. तर आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर बघू शकता आपल्याला ह्याच पद्धतीने छान असं पीठ फेटून घ्यायचे आणि पीठ फेटून घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची त्याच्यामध्ये. आणि आता हे बघू शकता इथे मी कोथिंबीर घालून घेतलेली. आता तेल मी गरम करत ठेवलेले, तेल आपलं छान कडकडीत गरम झालं की मग आपल्याला ह्याच्यात वडे काढून घ्यायचे. तर वड्यांचा शेप तुम्ही गोल वडे पण करू शकता किंवा आपले जसे आपण भजे काढतो ना तसे. तर मी ते भजेप्रमाणेच करणार आहे, सिम्पल असे अगदी कमी वेळेत होणारे आणि नाश्त्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे आपण सर्व वडे तोडून घेणार आहोत. तर मित्रमैत्रिणींना तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असाच राहू द्या आणि व्हिडिओ पूर्ण पहा स्किप न करता. तर बघू शकता आपले वडे किती छान झालेले आणि खूप सुंदर येतात चवीला पण आणि चटणीसोबत तर एकदम भन्नाट लागतात. तर एकदा नक्कीच ट्राय करून बघा सर्व मित्रमैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने आपल्याला छान असे हे वडे तळून घ्यायचे, तर खूप छान लागतात. हे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी खूपच छान असं ऑप्शन आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि चवीला पण भन्नाट असतात हे वडे. तर आणि चटणी पण खूप छान लागते याच्यासोबत. तर मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर बघू शकता आपले उडदाचे छान असे वडे तयार झालेले आहेत. तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खात राहा, मस्त राहा आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. बघू शकता आपली रेसिपी किती छान झालेली.